मैत्रिणींनो, मी आज परत एकदा घेऊन आले नवीन रेसिपी, पुडाची करंजी. हे बघा, दोन प्रकारच्या दाखवलेल्या आहेत. एक कढईमध्ये तूप घालायचा, रवा घेतलेला आहे मी, छान असा खमंग परतून घ्यायचा. बघा, आपला रवा भाजून झालेला आहे. परत एकदा तूप घालून घेऊया. राहिलेला रवा परत एकदा भाजून घेऊया. हे बघा, आता खोबरा भाजून घेऊया. छान असं बारीक किसणीमध्ये किसायचं आणि छान तूप घालून भाजून घ्यायचं, म्हणजे खवूट होत नाही आपली करंजी. सारण किती दिवस राहिलं तरी. ड्रायफ्रूट घालूया तुपामध्ये, ते परतून घेऊया. बस, छान मिक्स करून घ्यायचा. थंड झाल्यावर त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची चवीनुसार. आपल्याला जेवढं गोड हवं आहे तेवढं थोडंसं मीठ घालायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. विलायची घालायची. छान मिक्स करून झालेलं आहे आपलं सारण. आता आपण पीठ हे करून घेऊया. रवा घेतलेला आहे, मैदा घेऊन त्याच्यामध्ये रवा घातलेला आहे. मीठ घालून घेऊया. मी तूप नाही घेतला, तेलच घेतलं आहे, गरम करून थंड करून घेतलेलं आहे. असं छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलं आहे, मळून घेतलं आहे ते पाणी घालून.
हे आपण अर्धा तास पाऊण तास असं ठेवून द्यायचा, कॉटनचा रुमाल वगैरे करून. आता बघूया पीठ आपला. हे बघा, रवा छान फुगलेला आहे. हे काय पीठ काय करायचं, छान कुटून घ्यायचा, नाही तर मिक्सरला बारीक करून घ्यायचा. मी कुटूनच घेतलेलं आहे. असं छान मऊ मऊ लुसलुशीत होतो. बघा, छान असं मळून घ्यायचा. आता आपण साठ्या करूया. तूप घेऊन त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. हे बघा, पिठाचे गोले करून घेऊया. 5 गोले करून घेते मी. छान असं पातळ लाटून घ्यायचा. छान आपल्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता साट्या लावून घेऊया. छान असं लावून घ्यायचं. त्याच्यावर असे एक एक पोळी ठेवायची. हे बघा, आपल्या 5 पोळ्या करून घेतलेल्या त्या ठेवून झालेल्या आहेत. हे बघा, असं गच्च रोल करून घ्यायचा. साईडचे काढून टाकायचा, तो भाग नाही घ्यायचा. असे छान वड्या पाडून घ्यायच्या.
असं हलक्या हाताने पोली लाटून घ्यायची. मी माझ्या हातून जरा मधून जास्त जरा पातळ झाली त्याच्यामुळं माझ्याकडून फुटल्या गेलेल्या आहेत. हे बघा, मी साच्यामध्येच करते. तुम्ही बोलाल मी एवढ्या करंजा, चकल्या, चिवडा हे का केलेलं आहे, तर मला ऑर्डर आलेली म्हणून मी एवढं केलं आहे ना. आम्हाला गणपतीसाठी करायचं होतं. व छान असं बंद करून घ्यायचा. असं एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं. बघा आपण आता अशा करून घेऊया. हे बघा आपण तळून घेऊया. मी उद्या तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. बघा असं छान तळून घेऊया. मी लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी काय काय बनवलेलं ते. आता आपण या दुसऱ्या करंज्या करून घेऊया. मला बाप्पासाठी मोदक करायचे, ती रेसिपी दाखवायची राहून गेली, ऑर्डर आली त्याच्यामुळं. सारण घालून असं बंद करून घ्यायचं. असं प्रेस करत जायचं. छान बंद केला की फुटत नाही.
हे बघा, आपल्या करंज्या पुडाच्या तयार झालेल्या आहेत. आता तळून घेऊया. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक शेअर जरूर करा. बघा, आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत.